निवडणुकांना अवघे काही दिवस शिल्लक असताना हिंदुत्वाचा घाट घालण्यासाठीच ऐन निवडणुकीच्या तोंडावर धर्मवीर 2चा हा घाट घालण्यात आलेला आहे. पण हा धर्मवीर 1 असू द्या किंवा धर्मवीर 2 असू द्या किंवा खरे खुरे धर्मवीर anand dighe असू द्या किंवा आता त्यांच्या वाटचालीवर चाललेले eknath shinde असू द्या, धर्मवीर या गोष्टीबद्दलच मातोश्रीला कमालीची तिडीक आहे. मग anand dighe असतील किंवा eknath shinde असतील, जनमानसामध्ये रमणारा किंवा मैदानी राजकारण करणारा कोणताही नेता मातोश्रीला का आवडत नाही? धर्मवीर 1च्या वेळेला काय झालं होतं आणि आता धर्मवीर 2च्या वेळेला नेमकं काय होतंय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, धर्मवीर हा जो चित्रपट निर्माण करण्यात आला 2 वर्षापूर्वी, तर त्या चित्रपटाचं एक कारण जे काय होतं ते anand dighe हे जनमानसापर्यंत पोहोचवणं हा एक त्यातला प्रयत्न होता असं वरकरणी सांगितलं जातं. पण या चित्रपटातून eknath shinde यांचं उदात्तीकरण केलं गेलंय अशा स्वरूपाची टीका विरोधकांनी केली. eknath shinde यांनी त्यात काही दाखवलेले शॉट्स, त्यात असलेली आपली त्यांची इन्व्हॉल्वमेंट किंवा त्यांचं एकूणच त्यामध्ये वावरणं या सगळ्या गोष्टीबद्दल विरोधकांनी टीका केली, पण दिघेंच्या समर्थकांनी हा चित्रपट डोक्यावर घेतला आणि त्यामुळे 2022 मध्ये सर्वाधिक गल्ला जमवणारा चित्रपट म्हणून या चित्रपटाचं वर्णन केलं जाऊ लागलं. मंगेश देसाई यांनी निर्माण केलेला किंवा त्यांनी या चित्रपटासाठी जे काही केलंय मंगेश देसाई आणि प्रवीण दर्डेंनी, आता धर्मवीर 2 आलेला आहे. ज्या वेळेला हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, म्हणजे खरं हिंदुत्व कोणाचं, भाजपचं, ठाकरेंचं की शिंदेचं, त्याच वेळेला हिंदुत्वावर आधारित असं राजकारण करणारा नेता म्हणून eknath shinde यांच्याकडे या चित्रपटातून फोकस केलं गेलेलं आहे. या चित्रपटाचा जो काही प्रीमियर आहे तो चर्चगेट इथल्या विधान भवना शेजारच्या आयनॉक्स या चित्रपटगृहामध्ये पार पडला आणि या चित्रपटानंतर एक चर्चा सुरू झाली की ठाण्याच्या राजकारणामध्ये 2 दाढी होत्या, एक मोठी दाढी म्हणजे स्वर्गीय anand dighe आणि दुसरी छोटी दाढी म्हणजे eknath shinde. या दोघांपैकी लय भारी कोण होतं असा एक विषय आजही ठाण्यामध्ये चवीचवीनं चर्चेला जातो. एक साधारण 20 वर्षांपूर्वी anand dighe आपल्यातून निघून गेले आणि एका अपघातामध्ये ते त्यांच्या पायाला दुखापत झाली आणि त्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि मग त्यातून त्यांचं निधन झालं. याच सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आज 20 वर्षानंतरही ठाण्याच्या समाजकारणावर आणि राजकारणावर आनंद दिघे यांचं गारूड आपल्याला कायम दिसतंय. त्यांच्याच तालमीत तयार झालेले eknath shinde यांची तुलना त्यांच्याशी केली जाते आनंद दिघेंची. ते काही त्यांचे समर्थकही करतात आणि काही विरोधकही करतात. पण आपण जर पाहिलं तर चित्रपट क्षेत्र असो किंवा राजकारण असो किंवा क्रीडा क्षेत्र असो, यामध्ये मागच्या पिढीतला प्रतिनिधी आणि पुढच्या पिढीतला प्रतिनिधी यांची तुलना करणं हे काहीसं गैर आहे. मग सुनील गावस्कर आणि रोहन गावस्कर असू द्यात किंवा अमिताभ बच्चन आणि अभिषेक बच्चन असू द्यात किंवा बाळासाहेब ठाकरे आणि uddhav thackeray असू द्यात, शरद पवार आणि सुप्रिया सुळे असू द्यात, जी दुसरी पिढी आहे त्या दुसऱ्या पिढीला मिळालेल्या सोयी सुविधा, तंत्रज्ञानाची जोड, शिक्षणामधलं जे काही अद्ययावतपणा आहे, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर जी दुसरी पिढी आहे ती पहिल्या पिढीपेक्षा काहीशी दोन पावलं पुढे टाकताना आपल्याला दिसते. पण त्याच वेळेला जे समीक्षक आहेत किंवा जे लोक आहेत ते पहिल्या पिढीचा आणि दुसऱ्या पिढीचा तुलनात्मक अभ्यास करतात. तसाच अभ्यास दिघे आणि शिंदेंचा सुरू झालेला आहे किंवा तो केला जातोय. पण इथे एक गोष्ट या दोघांच्या मधली सारखी जी मला दिसते ती धर्मवीर आनंद दिघे असू द्यात, स्वर्गीय आनंद दिघे असू द्यात किंवा eknath shinde असू द्यात, एकूणच धर्मवीर या शब्दाबद्दल आणि या व्यक्तिरेखेबद्दल वांद्र्याच्या मातोश्रीला कमालीचा तिटकार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण धर्मवीर आनंद दिघे यांची विलक्षण कोंडी ही स्वतः shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली होती आणि मग त्यातून जे नैराश्य आलं त्या नैराश्यातून आनंद दिघे यांच्या तोंडून एक वाक्य बाहेर पडलं, मी ठाण्याचा बाळ ठाकरे आहे. आणि या वाक्याने आनंद दिघे यांचं आणखी नुकसान केलं असं ठाण्यातले राजकीय समीक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे अभ्यासक आणि सेनेतले नेतेही सांगतात. पण अशाच आनंद दिघेंच्या तालमीत तयार झालेल्या eknath shinde यांनी धर्मवीर चित्रपट जेव्हा पहिल्यांदा बनवला त्यावेळेला ठाण्यामध्ये एक शो त्याचा ठेवण्यात आला होता. या शोला uddhav thackeray जाणीवपूर्वक अनुपस्थित राहिले होते. uddhav thackeray यांचे PA असलेले आणि त्यावेळेला शिवसेनेचे सचिव असलेले, मी त्यावेळेला का म्हणतोय कारण आता ते आमदार झालेले मिलिंद नार्वेकर हे मातोश्री परिवाराचे प्रतिनिधी म्हणून म्हणा किंवा एकनाथ शिंदेचे मित्र म्हणून म्हणा, हे त्या ठिकाणी तिथे उपस्थित होते.
या विवियाना मॉलमध्ये हा प्रीमियरचा शो ठेवण्यात आला होता आणि तिथे ही ठाण्यातल्या एका shiv sena नेत्याने दिलेली जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे मी आपल्याला सांगतोय. त्या ठिकाणी राजन विचारे जे खासदार होते त्यावेळेला, त्याचप्रमाणे नरेश म्हस्के, मिलिंद नार्वेकर हे या विवियाना मॉल जवळच्या उत्सव रेस्टॉरंटमध्ये अल्पोपहार करत होते. तिथे काही वेळाने eknath shinde आले आणि त्यानंतर हे चौघही बुलेटवरून हा चित्रपट पाहायला गेले. एकनाथ शिंदेच्या एका बाजूला मिलिंद नार्वेकर होते आणि दुसऱ्या बाजूला पत्रकार अनिल थत्ते बसले होते. आता या अशा सगळ्या लोकांबरोबर ठाण्यातला शो पार पडल्यानंतर 5 दिवसांनी चर्चगेटच्याच एका आलिशान अशा पंचतारांकित चित्रपटगृहामध्ये हा दुसरा प्रीमियर करण्यात आला होता आणि त्याला uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या मातोश्री मीना पाटणकर उपस्थित होत्या. या चित्रपटामधून राज ठाकरे यांचं कमालीचं उदात्तीकरण केलं गेलंय असं देखील उद्धव ठाकरेंना पहिल्या चित्रपटाच्या वेळेला वाटत होतं आणि त्यामुळे या चित्रपटाबद्दल स्वतः uddhav thackeray कमालीचे नाराज होते. या चित्रपटात ज्या पद्धतीने anand dighe हे जगाचा निरोप घेत आहेत, हे जे दृश्य होतं ते आपल्याला पाहवणार नाही असं सांगण्यात आलं होतं उद्धव ठाकरेंकडून, पण प्रत्यक्ष परिस्थिती तशी नव्हती. प्रत्यक्ष परिस्थिती अशी होती, त्या शेवटच्या शॉटमध्ये राज ठाकरे यांना anand dighe जे काही सांगता आहेत ते uddhav thackeray यांना पसंत नव्हतं. त्यामुळे uddhav thackeray यांनी या चित्रपटाचा प्रीमियर सोडून ते निघून चालले होते. ते घरी निघून गेले. पत्रकारांनी त्यांना रस्त्यात थांबवलं, त्यावेळेला त्यांनी त्यांना असं सांगितलं की हा शेवट मी बघू शकत नाहीये, त्यामुळे मी चाललेलो आहे. प्रत्यक्षात तिथे रश्मी ठाकरे आणि मीना पाटणकर या उपस्थित होत्या आणि त्या चित्रपट संपल्यानंतर मातोश्रीवर घरी गेल्या. पहिल्यांदा धर्मवीर रिलीज झाला त्यावेळेला मातोश्रीवर पहाटे 3:30 वाजेपर्यंत याच चित्रपटाचा कात्याकूट सुरू होता, मंथन सुरू होतं आणि धर्मवीर चित्रपटानंतरच eknath shinde यांचा आणखी मानसिक छळ सुरू झाला आणि त्यांचे पंख कापले गेले, त्यांना अपमानित करण्यात आलं. म्हणजे अशाच पद्धतीत आनंद दिघेंच्या बाबतीतही घडलेलं होतं. अर्थात anand dighe आणि शिंदे यांची आपल्याला तुलना करायची नाही, पण 20 वर्षापूर्वीचे दिघे, त्यांनी न लढवलेली निवडणूक आणि आपला प्रत्येक श्वास राजकीय घेणारे eknath shinde यांच्यामध्ये काही मुद्द्यांमध्ये साम्य आहे, काही मुद्द्यांमध्ये तफावत आहे. पण या दोघांच्या बाबतीत एक गोष्ट आहे की हे दोघंही मैदानी वाघ होते आणि त्यामुळे ठाकरेंना किंवा मातोश्रींना अशा मैदानी लोकांपेक्षा दरबारी लोक पसंत पडतात. हे काही फक्त एकट्या शिवसेनेचाच हा भाग नाहीये, अगदी काँग्रेसमध्ये तुम्ही डोकावला तरी तिथेही तेच दिसतं. पवारांचं खच्चीकरण जे काँग्रेसमध्ये झालं ते पवार मैदानी वाघ होते म्हणून झालं आणि काँग्रेसमध्ये म्हणा किंवा शिवसेनेमध्ये म्हणा जे बोरूबहादर असतात, जे दरबारी असतात, तेच मैदानी लोकांवर नेहमी हावी होत असतात असं आपल्याला सगळीकडेच बघायला मिळतंय. आणि मग त्याच सगळ्या माध्यमातून eknath shinde यांच्यावर ही वेळ आली आणि त्यातून त्यांनी एक वेगळा मार्ग अवलंबला, पण तो मार्ग हा हिंदुत्वाचाच मार्ग आहे हे सांगण्याचा प्रयत्न हा eknath shinde यांच्यासाठी या चित्रपटातून केला गेलेला आहे. या चित्रपटामध्ये eknath shinde यांची एक छोटीशी भूमिका आहे जी त्यांनी वास्तवातला मुख्यमंत्री म्हणून त्यामध्ये केलेली आहे. एक नवा पायंडा eknath shinde यांनी पाडलेला आहे. पत्रकारांबरोबर असलेले anand dighe यांचे संबंध, eknath shinde यांचे संबंध हे जवळपास तसे सारखेच आहेत. anand dighe यांच्याकडे होती असलेली संपत्ती आणि eknath shinde यांच्याकडे असलेली साधन संपत्ती, जनसंपर्क याचा देखील जर आपण विचार केला तर eknath shinde हे अधिक शक्तिशाली असल्याचं मातोश्रीच्याही लक्षात आलं आणि स्वतः एकनाथ शिंदेचा व्यक्तिरेखा म्हणून अभ्यास करणाऱ्या अनेकांच्या लक्षात आलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना आनंद दिघेंनी आपल्या हयातीत कधीही निवडणूक लढवली नाही. eknath shinde ही प्रत्येक निवडणूक ही आपल्या आयुष्यातली जवळपास अंतिम निवडणूक असल्यासारखे लढत असतात आणि त्यामुळे मग मित्रपक्षांना किंवा मित्रांना जवळ घेतात आणि शत्रूंचा कार्यक्रम ते असा करतात की मग शत्रू आपल्यावर कोणीतरी एका भयंकर माणसाने घाव केल्याचा अनुभव घेत राहतो. या सगळ्या गोष्टी होत असताना eknath shinde यांना असलेल्या काही मर्यादा ह्या अधिक विस्तृत होतात, कारण जर आपण आज एकनाथ शिंदेंचा विचार केला किंवा आनंद दिघेंचा विचार केला तर या दोघांनाच काय, राजकारणात वावरणाऱ्या कोणालाही आपल्यावर केलेली स्तुती आणि आपल्यावर केलेलं प्रेम आवडत असतं, पण anand dighe यांना असलेला जो काही निष्ठावंत कार्यकर्त्यांचा गराडा असायचा त्यातून सर्वसामान्य माणूस आनंद दिघेंपर्यंत पोहोचू शकायचा. eknath shinde यांच्या बरोबर असलेले जे काही कोंडाळ आहे त्यातून सामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही अशी एक तक्रार केली जाते आणि त्यामुळे स्वतः एकनाथ शिंदेच हे हजारोंच्या आणि शेकडोंच्या समूहामध्ये सहभागी होऊन आपलं काम करत असताना आपल्याला दिसत आहेत. दोघांमध्ये एक साम्य आहे, दिवसाचे अधिकाधिक तास दोघंही म्हणजे anand dighe असो किंवा eknath shinde असो काम करण्यामध्ये माहीर होते आणि त्यांना नेमकं कळत होतं की आपल्याला काय करायचंय. दोघंही आपापल्या परीने स्वामिनिष्ठ होते. आपली एवढी चारी बाजूने कोंडमारा होऊन कोंडी केली जात असताना shiv sena प्रमुखांवरचा विश्वास आणि shiv sena प्रमुखांवरची श्रद्धा आनंद दिघेंनी कधी कमी होऊ दिली नव्हती. eknath shinde यांचं थोडंसं त्या बाबतीत वेगळे, जो आपला नेता असेल त्याच्यावरती पूर्ण निष्ठा आपण वाहून मोकळं व्हायचं हा eknath shinde यांचा खाक्या आहे. आधी shiv sena प्रमुख आणि anand dighe, त्यानंतर uddhav thackeray. बघा, एकनाथ शिंदेवर आत्ता ठाकरे कुटुंब गद्दारीचा शिक्का मारतोय, पण याच Thackeray कुटुंबासाठी eknath shinde कधी काळी ब्ल्यू I boy होते. याचं कारण असं आहे, पायाभूत सुविधांची निर्मिती करत असताना जे काही हाती लागत होतं त्यातला किती वाटा हा ठाकरेंच्या किंवा मातोश्रीच्या वाटेला येत होता हे त्यांच्याबरोबर काम करणारे आणि त्यांना बघणारे ही लोक सांगतायत. आता या सगळ्या गोष्टी होत असताना या दोघांमधलं एक आणखी सामंजस्य काय आहे की बघा, पहिल्या धर्मवीरच्या वेळेला ठाकरे हा बघायला होते, मिलिंद नार्वेकर ठाण्यात आणि मुंबईत दोन्ही ठिकाणी होते. हा मिलिंद नार्वेकर हे जे कॅरेक्टर आहे हे देखील चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. पण अनेकांना असं वाटतंय किंवा मिलिंद नार्वेकर यांच्याबद्दल जीची वदंता आहे ती अशी आहे की ते अनेकांचे पार्टनर आहेत, त्यामुळे ते त्या चित्रपटामध्ये आपल्याला दिसत आहेत. मग त्यांची पार्टनरशिप शिवसेनेतल्या नेत्यांबरोबर जोडली जाते, त्यांची व्यावसायिक पार्टनरशिप बाहेरच्या नेत्यांबरोबरही जोडली जाते. प्रत्यक्षात गोष्ट अशी आहे की मिलिंद नार्वेकर यांचे वडील केशव नार्वेकर हे ठाण्यातल्या माजिवड्या परिसरातल्या पेपर प्रॉडक्ट कंपनीमध्ये नोकरी करायचे. त्यावेळेला तिथे मोहन गुप्ते हे जनरल मॅनेजर होते आणि मग त्या गुप्तेंबरोबर असलेले आनंद दिघेंचे संबंध हे तरुण मिलिंद अगदी बघत होता सुरुवातीपासून. आणि त्यानंतर मग राजन विचारे असतील, eknath shinde असतील यांच्याबरोबर झालेलं जे काही मिलिंद नार्वेकरचं सख्य आहे त्यातून या सगळ्या गोष्टी खूप पुढे गेल्या. आनंद दिघेंबरोबर त्याचं नातं होतंच. आज एकनाथ शिंदेंना मातोश्री आणि ठाकरे पाण्यात बघतायत आणि अशा दिवसांमध्ये शिंदेंच्या संपर्कात असलेला शिवसेनेतला माणूस म्हणून मिलिंद नार्वेकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. मिलिंद नार्वेकर यांच्या बाबतीत असं सांगितलं जातं, विधान परिषदेवर जेव्हा ते निवडणूक लढून जिंकून आले त्यावेळेला सर्वात कमी खर्चामध्ये ते निवडून आल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय. अर्थात त्यांना मदत ही 3 आजी माजी मुख्यमंत्र्यांनी केली. म्हणजे कोणी केली तर देवेंद्र फडणवीसांनी केली, उद्धव ठाकरेंनी केली. कारण उद्धव ठाकरेंच्या असं लक्षात आलं मिलिंद नार्वेकर याचा घात होऊ शकतो, त्यावेळेला काँग्रेसच्या नेत्यांना पण आट्यात घ्यायला ठाकरे कमी पडले नाहीत. आणि त्याच वेळेला eknath shinde यांनीही मदत केली. मिलिंद नार्वेकर यांना मतदान करणाऱ्या एका छोट्या पक्षाच्या आमदाराने 3 ठिकाणाहून लाभ उठवला आणि तो 3 ठिकाणाहून उठवलेला लाभ हा स्पष्ट करण्यासाठी किंवा दूरध्वनीवर कॉन्फरन्स कॉलवर बोलून गोष्ट मोकळी करण्यासाठी eknath shinde यांना फोनवर घेण्याची कल्पना ही मातोश्रीतल्या काही लोकांनी मांडली होती, पण त्याला ठाकरेंनी स्पष्ट विरोध केला. मला त्याचे शब्दही ऐकायचे नाहीत अशा स्वरूपाची ठाकरेंची भावना होती. आणि मग या गोष्टी ज्यावेळेला आता धर्मवीर 2च्या निमित्ताने आपल्या समोर येत आहेत त्यावेळेला अगदी 25-30 वर्षापूर्वी मातोश्रीचा धर्मवीर anand dighe यांना असलेला विरोध आजही त्यांच्या चेल्याला किंवा त्यांच्या शिष्योत्तमाला कायम आहे आणि त्यामुळेच मातोश्रीला धर्मवीरची ॲलर्जी आहे का? धर्मवीर असेल, धर्मवीर 2 असेल, दिघे असतील किंवा शिंदे असतील, या कोणाबद्दलही विशेषतः मैदान मारणाऱ्या कोणत्याही नेत्याबद्दल मातोश्रीला एक न्यूनगंड आहे आणि त्यामुळेच या सगळ्या नेत्यांच्या वाट्याला हे सगळं येत असतं. याच्या आधी मातोश्रीवर ज्यांची वट होती किंवा जे अगदी जवळचे वाटत होते त्यामध्ये सुभाष देसाई होते. आता त्यांचं काहीसं वय झालंय, पण देसाईंची जागा राऊतांनी घेतली आहे. काळ बदललाय, नेत्यांचे कॅरेक्टर्स बदललेत, पण त्यातलं नाट्य हे मात्र तसंच आहे. आपल्याला काय वाटतंय मित्र हो, मातोश्रीला मैदान गाजवणाऱ्या नेत्यांबद्दल सतत एक असुरक्षिततेची भावना आहे का? shiv sena प्रमुखांनी आनंद दिघेंची आणि उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची कोंडी केली असं आपल्याला वाटतं का? ठाण्यात दोन दाढी होत्या, एक मोठी दाढी म्हणजे anand dighe आणि एक छोटी दाढी म्हणजे eknath shinde. या दोन दाढींपैकी ठाण्यातली लय भारी दाढी कोणती आहे, दिघे की शिंदे? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आपण व्यक्त झालेल्या मतावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपल्याला जे काही वाटेल ते आपण योग्य, सुसंस्कृत आणि संसदीय भाषेमध्ये जर आम्हाला कळवलं तर त्यावर नक्की पुढची चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अशाच काही बोल्ड, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओंसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.